तर बघा, आमच्या घरी आणला होता हापूस आंबा. तर ह्या हापूस आंब्यामधलं असा आम्ही आंबा काढून घेतला आणि माझी आई जी आहे ती याचा रस बनवणार होती. तर याचा रस कसं बनवतात यासाठी मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर बघा, अशा प्रकारे आंब्यांना छानसं धुवून घ्यायचं आहे आणि असं त्याला पिकून एका पातेल्यामध्ये असं बघा या प्रकारे हे असं आपल्याला रस काढून घ्यायचा आहे. आंबा जो आहे खूप पिकलेलाच घ्यायचा आहे आपल्याला. हा हापूस आंबा खूपच गोड असतो. तर बघा, अशा प्रकारे सगळे जे आंबे आहेत अशा प्रकारे आपल्याला दाबून असे मऊ करून घ्यायचे आहेत आणि समोरचा जो भाग आहे तो असा काढायचा आहे आणि या प्रकारे आपल्याला हे एका पातेल्यामध्ये काढून घ्यायचं आहे. Pallavi'sLifestyleMarathi चॅनलमध्ये तुम्ही पहिला असाल तर पहिला माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब जरूर करा. तर बघा, अशा प्रकारे हे सगळं काढून घेतल्यानंतर जी आंब्याची कोय आहे त्याला या प्रकारे कुस्करून त्याचं सगळं जे गर आहे आपल्याला अशा प्रकारे काढून घ्यायचं आहे. तर सगळ्या आंब्यांचं गर आपण अशा प्रकारे काढून घेऊयात. तर बघा, हा जो आंबा आहे हापूस आंबा, याचा रस खूपच छान बनतो. तुम्ही याला पुरीबरोबर, चपातीबरोबर किंवा असंच सुद्धा पिऊ शकता. खूपच छान असा हा आज आपला आंब्याचा रस बनणार आहे. तर बघा, अशा प्रकारे माझ्या आईने असं हे सगळं काढून घेतलं आणि बघा यामध्ये थोडंसं मीठ घालून घेतलं, म्हणजे हे जे कोयीला आणि त्याच्या वरच्या सालीला लागलेलं जे रस आहे किंवा जो गर आहे तो असा एकदम व्यवस्थित निघतो. तर बघा, अशा प्रकारे त्याला आपण कुस्करून घेतलेला आहे आणि वरून थोडंसं थंड पाणी घालून घ्यायचं आहे. यामध्ये पाण्याचा वापर थोडाच करायचा आहे. तर बघा, अशा प्रकारे आपण हे गर आणि त्याचं साल असं कुस्करून घेणार आहोत. तर यासाठी सगळ्यात पहिला जेव्हा आपण आंबा घेतो तेव्हा आंब्याला छान असं मिठाच्या पाण्यामधून धुवून घेणं जरुरी आहे. तर बघा, अशा प्रकारे हे सगळं जे आहे छानसं असं काढून घेतलेलं आहे. पाणी घालून घेतल्यानंतर या प्रकारे असा हा गर छानसा असा निघलेला आहे आणि हे सुद्धा आपल्याला ह्या भांड्यामध्ये घालून घ्यायचं आहे. तर बघा, हा आंबा एवढा गोड असतो की तुम्हाला यामध्ये साखर वगैरे घालण्याची गरज नाही. तर बघा, घट्टसर असा आपला हापूस आंब्याचा रस तयार झालेला आहे. तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि माझा हा व्हिडिओ लास्टपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you.